कृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. पंढरपूरला आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पायी पायी चालताना सीन तो गेला, पायी पायी चालताना सीन तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग, साधू संताच्या गेले मी संग. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग, साधू संताच्या गेले मी संग. भावभक्तीचा स्नेह दाटला, भावभक्तीचा स्नेह दाटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी घालता आनंद वाटला. तुळशीला पाणी घालता आनंद वाटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. नाम तुझे घेता देवा पांग फिटला. नाम तुझे घेता देवा पांग फिटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. सौदा पटला. धन्यवाद.